इन्व्हर्टरच्या बॅटरीत पाणी टाकायला विसरू नका, तुमचे कुटुंबच येईल धोक्यात. आजकाल बहुतेक लोक त्यांच्या घरात इन्व्हर्टर वापरतात. हिवाळ्यात तितकी गरज नसते, पण उन्हाळ्यामध्ये इन्व्हर्टरशिवाय दिवसच जात नाही. लोक इन्व्हर्टर खरेदी करतात, परंतु त्याची योग्य देखभाल करत नाहीत. तसे न केल्यास कधी कधी अपघात होऊ शकतो. अनेक वेळा अशा प्रकरणे ऐकायला मिळाल की ज्यात इन्व्हर्टरचा स्फोट होतो आणि तुम्हाला अशा काही गोष्टीची माहिती देत आहोत की ज्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. असे न केल्यास इन्व्हर्टरला आग लागू शकते आणि बॅटरीचा स्फोट देखील होऊ शकतो. हे जीवघेणे देखील असू शकते. खराब वायरिंग. जेव्हाही तुम्ही घरात इन्व्हर्टर लावाल तेव्हा त्यांच्या वायरिंगची विशेष काळजी घ्या. वायरिंग योग्य नसल्यास शॉर्ट सर्किट होऊन आग लागण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत योग्य वायरिंगची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. वेळेवर पाणी न भरणे हे देखील कारण आहे, कारण प्रत्येक इन्व्हर्टरच्या बॅटरीमध्ये पाण्याची पातळी तपासणे आवश्यक आहे. कारण आपण जितकं इन्व्हर्टर वापरतो तितके पाणी जास्त लागते. डिस्टिल्ड वॉटर त्याच्या बॅटरीमध्ये ओतले जाते. जर त्याची पातळी कमी झाली तर बॅटरी खराब होऊ शकते. केवळ नुकसानच नाही तर आग लागू शकते. अशा परिस्थितीत वेळोवेळी पाण्याची पातळी तपासली पाहिजे. पाणी कमी असल्यास ते वेळेवर भरावे. तापमान बरोबर ठेवणे महत्त्वाचे आहे. अनेक वेळा आपण इन्व्हर्टर अशा ठिकाणी ठेवतो जेथे हवा खेळती नसते. असे झाल्यावर इन्व्हर्टर गरम होते आणि आग लागू शकते. अशा स्थिती स्थितीत इन्व्हर्टर अशा ठिकाणी ठेवा जेथे हवा खेळती राहील व आपल्या इन्व्हर्टरचा बचाव होईल व आपल्या कुटुंबाचासुद्धा बचाव होईल. धन्यवाद.